मेडशी बसस्टॉप नाही का कुणाची खाजगी मालमत्ता? एसटीचा माज चुराडा. बस स्टॉपला थांबण्याची तसदी न घेता प्रवाशांच्या जीवावर पाय देत बायपासने सुसाट पळणाऱ्या शेगाव उमरखेड एसटी बसेसना मेडशीकरांनी थेट वठणीवर आणलं. थांबा नसेल तर सेवा बंद करा. नागरिकांचा संयम सुटला, चालकांना सक्तीचा यू-टर्न. एसटी प्रशासनाची बेपर्वाई उघडी पडली. हा अपघात नाही, हा गुन्हा आहे. प्रवाशांची पायमल्ली, नियमांची थट्टा आणि वेळेच्या नावाखाली जीवाशी खेळ. मेडशीकरांनी आज रस्त्यावरच उत्तर दिलं. खडा सवाल, आज यू-टर्न घेतला, उद्या कारवाई होणार की पुन्हा माज? बस थांबा म्हणजे थांबा, नाहीतर मेडशी गप्प बसणार नाही. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.
हा मेडशीला जाणारा रस्ता आहे. हे बघा, आयुष्यमान आरोग्य मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र मेडशी. आणि हा अकोल्यावरनं वाशिमला जाणारा रस्ता आहे. तरी या टाईमला म्हणजे आज आत्ता वाजलेले आहेत 9. आणि हे बघा, ST महामंडळ मेडशीला न जाता डायरेक्ट बायपासने हा वाशिमला जात आहे. तरी या टाईमला विद्यार्थी वर्ग आणि जे सरकारी कर्मचारी आहेत आणि प्रायव्हेट जे कर्मचारी आहेत ते बघा, या टाईमला मेडशीमध्ये किती ताटकळत बघा. ही शेगाव उमरखेड गाडी बघा. हां, तरी बघा ही अशी, तरी बघा ही अशी या बायपासनं जात आहे. तरी दिवसभर म्हणजे या टाईमला किती ताटकळत बसत असतील मुलं, विद्यार्थी वर्ग. तरी वारंवार या गोष्टीचं तक्रार करूनही ST महामंडळ व जे मालेगाव आगार आहे तो काही याच्यावर निर्णय घेत नाही आहे. बघा, आता कलवत आहेत मेडशीला बघा. हां, वारंवार तक्रार करूनही अशा गोष्टी करत आहेत ST महामंडळवाले. हां, याचा काही ना काही वाशिम आगार व मालेगाव आगाराने काहीतरी याच्यावर हे करायला पाहिजे, हीच विनंती आहे.